Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. पाहूयात आजच्या काही घडामोडी. करोडो रुपये खर्चून बांधण्यात येत असलेल्या किल्ले रामपूर तालुका जत येथील किल्ल्याचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असून शासनाने मंजूर केलेली रक्कम या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे वाया जाण्याची भीती व्यक्त होत आहे. रामपूर किल्ला हे ऐतिहासिक किल्ला आहे. किल्ल्यावरती हेमाडपंथी महादेवाचे मंदिर आहे. किल्ला जुना व पडीक झाला असला तरी किल्ला पाहण्यासाठी व इतिहासाची ओळख टिकून राहावे यासाठी सांगली परिसरातील लोक किल्ला पाहण्यासाठी येतात. परिसर अतिशय सुंदर व निसर्गरम्य आहे. लोकांच्या मागणीनुसार किल्ल्याची डागडुजी करण्यासाठी शासनाने कोट्यवधी रुपये मंजूर करते, मात्र ठेकेदाराकडून निकृष्ट हलक्या प्रतीचे काम होत असल्याने रामपूर व किल्ला पाहण्यासाठी येणाऱ्या लोकांतून नाराजी व्यक्त होत आहे. फक्त करायचे म्हणून बांधकाम सुरू आहे. झालेल्या बांधकाम भिंतीला पाणी मारले जात नाही. शिवाय बांधण्यात आलेल्या पायरीवरील सिमेंट पाणी न मारल्याने निघून पडत आहे. असेच निकृष्ट दर्जाचे काम चालू राहिल्यास काम बंद पडण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
ते वरचं गँग काय माळी हे उगाच नावाला पैसे काढायचं काम चालू आहे. पाणी मारलं पाणी काम चालू आहे.